नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शहरात हिंदुजा समूहाच्या अशोक लेलँडचे धुळ्याचे अधिकृत सेल्स व सर्व्हिस पॉईंट म्हणून अयांश ऑटोमोबाईल्स या अत्याधुनिक लाईट कमर्शियल व्हेकल्स शोरूमचे भव्य उद्घाटन उद्या गुरुवारी 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. अशोक लेलँड लिमिटेडचे LCV प्रमुख विप्लव शहा यांच्या शुभहस्ते हा शानदार सोहळा संपन्न होणार असून कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणून महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची सुद्धा विशेष उपस्थिती लाभणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला धुळ्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. मी येत आहे 30 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता धुळे शहरामध्ये अशोक लेलँडच्या लाईट मोटर व्हेकल्सच्या नव्या शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी. तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून आमंत्रण आहे. नक्की या, भेटूयात सकाळी 10 वाजता धुळे येथे. मला आमंत्रित केल्याबद्दल सुनीलजी मंत्री ग्रुप आणि अयांश ऑटोमोबाईल्स यांचे मनापासून आभार. नक्की या.
नमस्कार, माझं नाव यश मंत्री. मी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो की उद्या 30 तारखेला धुळ्यामध्ये अशोक लेलँड लाईट कमर्शियल व्हेकल या गाडीचं उद्घाटन समारोह सकाळी 10 वाजता ठेवले गेले आहे आणि यासाठी आमचे कंपनीचे हेड ऑफ LCV Viplav Shah sir हे देखील येणार आहेत. त्याचबरोबर आपले जिल्ह्याचे माननीय पोलीस निरीक्षक सर सुद्धा येणार आहेत आणि त्यासोबत एक अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनाही आपण निमंत्रण केलेलं आहे. माझी सर्व जिल्ह्यावासियांना एवढीच नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी इथे यावं. आमच्याकडे शोरूमसाठी इथे लाईट कमर्शियल व्हेकल्समध्ये दोस्त, बडा दोस्त, मित्र, पार्टनर, साथी हे पाचही गाड्या उद्या आपल्याला बघायला भेटतील. याच्यापैकी जी साथी गाडी ही आहे ही जिल्ह्यात पहिल्यांदाच आलेली आहेत आणि आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही हे शोरूम इथे बनवलेलं आहे. हे 3S facility आहे. याच्यामध्ये सेल्स, सर्व्हिस अँड स्पेअर्स हे तिघी एकच ठिकाणी होणार आहेत आणि हे सेम शोरूम अयांश ऑटोमोबाईल याचा आमचा ऑलरेडी जळगावमध्ये आहे. आता आम्ही धुळेकरांच्या सेवेत येतो आहे. आमचा इथे बुलेटचाही शोरूम आहे. आम्ही ऑलरेडी धुळेकरच्या सेवेत मागच्या 3 वर्षापासून रॉयल एनफिल्ड या ब्रँडकडून जुडलेलो आहोत आणि आता अशोक लेलँड या ब्रँड आम्ही आता परत धुळ्याला घेऊन आलेलो आहोत. सर्वांनी यावं हीच नम्र विनंती. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.